हे माईक दे.
आपण आपली ऑनस्क्रीन जोडी 25 वर्षानंतर पहिल्यांदा पाहायला मिळतीये.
25, 25.
25 वर्षानंतर. अश्विनी मॅडम, 25 वर्षानंतर अजिंक्य सरांसोबत काम करताना आपल्याला अजिंक्य सर दिसले का रमेश देव सर दिसले?
ते आम्ही खाली बोललो तुला आता.
हो, आगे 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 आगे.
ऑन आहे, ऑन आहे.
मला वाटतं की रमेश काकांकडे जे जे काही होतं ते सगळं आणि त्याशिवाय स्वतःचा एक रुबाब,
क्या बात है, क्या.
असं सगळं त्याच्यात मी पाहिलं या चित्रपटाच्या दरम्यान.
नाही, या गोष्टी 25 वर्षापूर्वी सुद्धा दिसल्या असतील, पण आत्ता नेमकं काय दिसलं?
नाही नाही, आत्ताच सांगतेय. 25 वर्षापूर्वी मला माझा नवरा भेटला होता. आम्ही लास्ट फिल्म केली त्यावेळेला, त्याच्यामुळे मला दुसऱ्या माझ्या नवऱ्याशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं.
हो.
या वेळेला मी
यावेळेला तिने जवळून पाहिलं मला.
म्हणजे काय होतं, आम्ही इतक्या म्हणजे माझं पहिलं चित्रपट अजिंक्य बरोबर होतं, 1982मध्ये गेलं होतं शाबास सुनबाई. तर तेव्हा ना आम्ही एकतर तरुणाईमध्ये आपण स्वतःत असतो, हे तुम्हाला आता त्याचा विसर पडला असेल, आपण सगळेच वयाने मोठे झालो आहे. पण आणि त्यावेळेला काम इतकं घमासान चालायचं की एकेका वेळेला 3-3 चित्रपटाचं शूटिंग असायचं. त्याच्यामुळे दुसऱ्याला पाहायला, दुसऱ्यांकडे पाहायला, स्वतःच्या बाहेर पाहायला वेळ मिळायचा नाही. मला असं वाटतं ह्या चित्रपटामध्ये आता तोही आणि मीही आमच्या आयुष्याच्या एका वेगळ्या टप्प्यावर स्थिरावलेले आहोत. अनुभव खूप मोठा पाठीशी आहे, त्यामुळे आत पाहण्यापेक्षा बाहेर इतरांना समजून घेणं, इतरांच्यातला झालेला बदल एन्जॉय करणं, तर त्याच्यामध्ये मी हा सगळा बदल त्याच्यामध्ये जो झालेला आहे तो आता शरद काकांसारखा, रमेश काकांसारखा दिसायलाही लागलेला आहे. पण त्याहीपेक्षा जास्त तो मॅच्युअर झालेला आहे. तो एक अतिशय उत्तम अभिनेता झाला आहे. म्हणजे पहिल्या चित्रपटामध्ये मी जेव्हा काम केलं होतं तेव्हापासून आजपर्यंत, आणि I am sure त्यांनी माझ्यातही तोच बदल पाहिला असेल कदाचित.
खूप खूप बदल. अश्विनी म्हणजे तिला मी अगदी नवखा पाहिला. तिने जेव्हा पहिला चित्रपट साईन केला, मला घरी प्रभादादा आले होते आणि फोटो दाखवलेले आईबाबांना, ही एक तुझ्या ऑपोजिट, अजिंक्यच्या ऑपोजिट करणार, तो एव्हरीबडी लाईक हर. आणि जेव्हा पहिल्यांदा आम्ही भेटलो कोल्हापुरात, तेव्हा काही दिवस आधी रिहर्सल्स वगैरे झाल्या होत्या बालजींबरोबर आणि तेव्हाच म्हणजे ती तेव्हा म्हणजे काय म्हणायचं त्याला, मी असं कडक नाही म्हणणार, परंतु असा एक तिला नाक वर करून चालायची सवय होती आणि म्हणजे you would always keep your distance, कारण नाही नाही, you don't know Ashwini Bhave आणि she is a very strict person. हा एक तिचा ऑरा होता आणि I think it was a very good aura त्या काळात पण म्हणा. आत्ता she has of course with time आम्ही सगळेच, जसं ती म्हणाली, सगळेच एज झालेलो आहोत, सगळेच मच्युअर झालेलो आहोत, पण एक कलाकार, त्याहून जास्त एक ॲक्ट्रेस, त्याहून जास्त एक एवढी सुंदर actress, so she has to, तिला त्या पद्धतीने वागणं हे गरजेचं होतं आणि मी पूर्णपणे म्हणतो की that's the right way, everybody should do it. आत्ताच्या येणाऱ्या यंग ॲक्ट्रेसेसनी पण असंच वागायला हवं. परंतु तो एक ॲक्टिंगमध्ये पण तिच्यातला झालेला बदल, एक माणूस, एक स्त्री म्हणून झालेला बदल, आज ती एक आई आहे दोन मुलांची आणि मी दोन मुलांचा बाप आहे. तेव्हा आत्ता आम्ही जेव्हा एकत्र भेटतो तेव्हा ह्याच्यामधली जी मॅच्युरिटी दिसते ती खूप खूप छान आहे आत्ता. म्हणजे आज मी तिला ॲक्च्युली म्हणू शकतो की यार, you are looking so beautiful, I seriously love you. पण मी ते तेव्हा म्हणालो असतो तर त्याचं कदाचित वेगळं चित्रीकरण झालं असतं. आज I can say this because we both know that we know where we are. So it's a beautiful relationship, it is a beautiful situation to be in.
मॅडमलाच एक प्रश्न आहे माझा. मी भरतकुमार मोरे, इकडे इकडे मॅडम, सोलापूरवरून. या तरुण अभिनेत्याबरोबर काम करताना आपला अनुभव कसा होता?
खूपच सुंदर. म्हणजे त्यांच्यामध्ये जो एक आत्मविश्वास दिसतो तो आत्मविश्वास मिळायला आमच्या पिढीला खूप काळ जावा लागला किंवा आम्ही आम्हाला खूप काळ त्या अनुभवातनं समरसून जाऊ दिलं. पण ही नवीन पिढी नवा कॉन्फिडन्स घेऊन जी आलेली आहे ना, हा एक सुखद धक्का होता आणि त्यांना बरोबर माहिती आहे त्यांना काय मिळवायचं आहे. आमची पिढी चाचपडत होती, आम्हाला खूप काळ काही माहिती नव्हतं आम्हाला काय हवं आहे. आम्हाला ऑफर्स येत होते, आम्ही करत होतो, पण डोळसपणे एफर्ट करणं आणि स्वतःचं पोटेन्शियल अगोदरच ओळखणं हे ह्या नव्या पिढीकडनं शिकण्यासारखं आहे. आणि माझा दिग्दर्शकसुद्धा नव्या पिढीचा आहे आणि इतक्या 14 इतक्या मोठ्या कलाकारांचा ताफा घेऊन एवढ्या मोठ्या स्पॅनचा एक <clears throat> Marathi चित्रपट करणं आणि परत असं वरवर जाणारी फिल्म नाही आहे, ती खोलात जाते, प्रॉब्लेम्स दाखवते, प्रतलावरती आणते आणि हळूच कुठेतरी कसं सॉल्व्ह करू ह्याचा उलगडासुद्धा करून सांगते. असा एक सुंदर चित्रपट करण्याचं धाडस त्यांनी केलं. हाच तो कॉन्फिडन्स जो मी म्हणते की नव्या पिढीकडे आहे, जो आम्हाला खूप आल्हाद वाटतो आणि त्याच्यातनं एक वेगळी ऊर्जा मिळते.